आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव बबन दगडू जोरे, गाव जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपण कल्किदत्त मंदिर शिरूर या ठिकाणी कधीपासून येता?
माझी आई येत होती. म्हणजे माझ्या आईने नवस केलता का मुलगा होत नव्हता. 7-8 वर्ष डॉक्टर दवाखाना करून कुठल्याही प्रकारचा काही फरक पडत नव्हता. मग माझ्या इथं आल्याच्या नंतर मी झालो. मग माझ्या आई काही मला
साधारणतः काय साल असेल ते कोणतं?
त्यावेळेस 76-77चा कालावधी असेल.
बर.
माझ्या आई मग यायची. महाराजांनी <clears throat> सांगितलं तुम्ही उपवास करा. आई मला दर पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंती किंवा गुरुपौर्णिमा असेल या वर्षातून आम्ही दोनदा यायचो. मग त्याच्यानंतर मग मी 10वी 12वीच्या नंतर शिक्षण सोडल्याच्या नंतर मी गॅरेज क्षेत्रामध्ये गेल्याच्या साधारण 96-97चा कालावधी असेल तेव्हापासून मी दर पौर्णिमेला येतो. महाराजांनी मला मंत्र दिले. महाराजांनी सांगितलं का उपवास धर. मग मी तर 7 दिवसाचे उपवास केले. 2
ते उपवास कसे केले तुम्ही, म्हणजे काय स्वरूप होतं
उपवास, फळे आणि दूध पिऊन उपवास केले.
उपवास केले?
7 दिवसाचे उपवास केले.
त्या उपवासाने तुम्हाला इथं म्हणजे काय बदल जाणवला तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या परिस्थितीमध्ये?
शरीरामध्ये शरीर एकदम फ्रेश, म्हणजे असं कुठल्याही प्रकारचा दवाखाना हा विषयच नाही बुवा. उपवास धरल्यापासून दवाखाना कुठं अशी चमक निघाली, कुठं गुडघे दुखतात असा विषयच नाही तेव्हापासून. आणि परिस्थिती आमची पहिली एवढी हालाकीची होती, आम्ही सफराच्या घरातला राहत होतो. एक वेळचं खायलासुद्धा महाग होतं. आणि इथं आल्यापासून म्हणजे मी कंटिन्यू यायला लागल्यापासून आहे ना माझ्या जीवनात एवढा फरक बदल झाला. गॅरेज वॉशिंग सेंटर आहे आपलं, पहिलं गॅरेज होतं, गॅरेज चांगलं चालायचं, पण आता वॉशिंग सेंटर आहे. भरपूर प्रगती झाली. फोर व्हीलर गाडी, घर म्हणा काय, म्हणजे कमतरता कुठल्याच गोष्टीची राहिली नाही इथं आल्यापासून. म्हणजे सोन्याहून पिवळं झालं ते. असं जीवनात माझ्या भरपूर बदल झालेला आहे इथं आल्यापासून.
आपल्याला येथील कल्किदत्त दिसले काय किंवा त्यांनी काही दृष्टांत दिला का आपल्याला?
मी 7 दिवसाचा उपवास धरल्याच्या नंतर मला तिसऱ्या दिवसापासून इथं आलं दृष्टांत यायला सुरुवात झाली. आणि मी 7व्या दिवसा इथून उपवास सोडून गेल्याच्या नंतर घरी स्वतः महाराज मला दिसले आणि महाराजांनी मला सांगितलं, म्हणजे जोडीदार माझे जे होते ना असे बा खाणारे पिणारे, हा हा काशी महाराज, हा काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज मला स्वप्नात आले आणि ते मला बोलले का तू ये अशी संगत करू नको ह्या मुलांची, तू यांच्या संग राहतो ना त्यांना जाऊन दे, कुठं जायचं तिकडं जाऊन दे, पण तू आता चांगल्या मार्गाला आहे, तू यांची संगत सोडून दे आणि तू इथून मग खोटं बोलायचं नाही, काही होऊन दे तुला, मी तुझ्या पाठीशी, तू फक्त इथून खोटं बोलायचं नाही, असं मला कल्किदत्त महाराजांनी स्वतः येऊन मला स्वप्नात सांगितलं.
महाराज म्हणजे आपले काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज.
म्हणजे माझ्या जीवनात सोनं झालं म्हणतात ना, ते लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यावर त्याचं सोनं होतं, तसं माझ्या जीवनात सोनं झालेलं आहे. एवढंच. हरिओम.
आपले संपूर्ण नाव काय आणि पत्ता सांगा.
दीपाली नानासाहेब शेळके, राहणार गळीम, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
आपण कल्किदत्त मंदिर शिरूर या ठिकाणी कधीपासून आहे?
2023 पासून.
आपण इथे फळे खाऊन दूध पिऊन उपवास केलाय का? त्यामुळे आपणास काय अनुभव आले?
अनुभव भरपूर आले, पण इथं येण्याच्या आधी हे पूर्ण देवस्थान 2 वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या काळात इथलं पूर्ण हे मला सेम असंच दिसलेलं. इथं आल्यावर मला कळालं की हे देवस्थान स्वतः स्वप्नात येऊन मला इथं बोलवत होतं म्हणून दिसले.
स्वप्न कसं?
खूप खूप दुखत होतं, चालता पण येत नव्हतं मला. आणि मग आम्ही त्याचं ऑपरेशन केलं. डॉक्टर बोलले खुब्याचं ऑपरेशन करावं लागणार. त्यावेळेस आम्हाला इथं काही माहीत नव्हतं ह्या मंदिराचं. ऑपरेशन झालं माझं आणि त्याच्यावर पुन्हा 1-1.5 वर्ष मी दर महिन्याला 15 दिवसाला दवाखान्यात जात होते. ते गोळ्या द्यायचे, ते खायचे, तरी फरकच नाही. पाय पूर्ण असं म्हणजे पुन्हा त्यांनी सांगितलं एक्सरे वगैरे काढायला लावला, ऑपरेशन करा. मग त्यावेळेस मी पूर्ण खचलेले होते. नाही केलं ऑपरेशन, केलंच नाही. पण इथं मला ते स्वप्नात येऊन दृष्टांत पूर्ण महाराज देत होते का इथं या, इथपर्यंत या, हे पूर्ण दिसायचं. मग कालांतराने योगायोगाने आम्ही इथं आलो 2023ला. आणि मग इथं आले ना तर उपवास केला, त्यानंतर माझा पाय म्हणजे एकदम ओके झाला. मला कशाचाच त्रास नाही तेव्हापासून पायाचा.
आपणास कल्किदत्त दिसले काय? त्यांनी काय सांगितले?
ते मला दिव्यामध्ये पूर्ण म्हणजे लक्ष्मी सोबत त्यांनी मला दर्शन दिलं कल्किदत्त महाराजांनी. पूर्ण चेहरा त्यांचा स्पष्ट दिसलेला.
आताची आपली परिस्थिती आणि पहिली परिस्थिती यामध्ये आपल्याला काय बदल जाणवतो?
बदल भरपूर आहे. म्हणजे जे समाधान नव्हतं ना मला, ते पूर्ण समाधानी मी आता.
आपले संपूर्ण नाव सांगा आणि पत्ता काय?
माझे नाव सौ ताराबाई शिवाजी शिर्के, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपण येथे कल्किदत्त मंदिर शिरूर या ठिकाणी कधीपासून येता?
32 वर्ष झाले मी इथे येते.
आपण फळं खाऊन दूध पिऊन इथे उपवास केलाय काय? आणि त्यामुळे आपल्याला काय अनुभव आला?
हो. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती त्या कालावधीमध्ये 7-7 दिवसाचा उपवास केलेला आहे, फळं आणि दूध वगैरे खाऊन. माझी तब्येत नॉर्मलच असायची. फळे खाऊन आणि दूध पिऊन उपवास केल्यानंतर मला एकदम तरतर यायचे. मी इथे जे आहे ते कल्की दत्ताच्याच कृपेने आहे, कारण असे बरेच वेळा असं झाले की तब्येत माझी बिघडलेली आणि त्यातून परत नीट व्हायची. इथं आल्यानंतर उपवास केल्यानंतर परत नीट व्हायची. कारण जवळजवळ एकूण 2013 पासून तब्येत माझी बिघडली होती, मला उभं राहता येत नव्हतं. होमाला प्रदक्षिणा कशी घालायची हे मला म्हणजे प्रश्न पडायचा. आणि वरचा भाग वर आणि खालचा भाग खाली अशी कंडिशन झाली, मला उभं पण राहता येत नव्हतं. महाराजांना म्हटलं की महाराज मला उभं पण राहता येत नाही, बसायचं म्हटलं तर कसं बसू असा प्रश्न पडतो, कसं काय करू. मी तेव्हापासून पौर्णिमा अमावस्या पौर्णिमा अमावस्याला इथे यायला सुरुवात केली आणि निदान काही होईना त्यामुळं निदान मी तरले, काय जीव वाचला माझा एक प्रकारे. मी इथे येण्या अगोदर मला साधारण वर्ष दीड वर्ष अगोदर स्वप्न पडायची, असे महादेवाच्या पिंडी वगैरे दिसायच्या. नंतर असं मंदिर दिसलं की ते उतरून खाली जायचं. तुम्ही म्हटलं असं कुठं मंदिर आहे की खाली उतरून जायचं आणि मग कुठं मंदिर आहे, मला काहीच हे झालंच नाही. पण दृष्टांत मला मिळाला होता. आणि त्यानंतर असं घडलं की माझ्या आयुष्यामध्ये मुलींचा ज्या वेळेला गर्भ असेल त्यावेळेला मी ट्रकने प्रवास केला, टेम्पोने प्रवास केला तरी मला काही त्रास होत नव्हता. परंतु ज्या वेळेला मुलाचा गर्भ असेल त्यावेळेला 2-2.5 महिने झाले की पोटात दुखायचं आणि तो गर्भ काही टिकत नसायचा. असं माझ्या बाबतीत 2 वेळा झालं. आणि मग नंतर नंतर 1993 साली असंच झालं. मुलाचाच गर्भ होता, 2-2.5 महिने झाले होते आणि अचानक पोटात इतकं दुखायला आलं, इतकं दुखायला आलं की आता काय म्हटलं हा पण काय गर्भ टिकणार नाही. आणि मला त्यावेळेला कळून चुकलं की ज्या अर्थी हा त्रास होतोय त्या अर्थी हा मुलाचाच गर्भ असला पाहिजे, आता काय करायचं. आणि मग म्हटले त्यांनी मग मंत्र ते भस्म मंत्रून दिला, म्हटले गरम पाण्यात घ्या. आणि मग मी तो त्याप्रमाणे मी केलं. परंतु त्यावेळेला मला काही कल्पना नव्हती इथे अमंगळ खाल्लेलं चालत नाही, त्यावेळेला काही माहीत नव्हतं. तर ते मंत्रून दिलेला भस्म मी घेतला आणि काय आश्चर्य की त्या क्षणाला माझ्या पोटात दुखायचं राहिलं. त्यानंतर 3-4 महिन्याचा कालावधी झाला आणि परत पोटात दुखायला लागलं. मी म्हटलं आता असं काय झालं? आणि म्हणून मग मी परत आले, मावशींना सांगितलं, मी गुरु माता आहे त्यांना मावशी म्हणायची, मावशींना सांगितलं मावशी मला असा असा त्रास होतोय. तर त्या म्हटलं तुम्ही अमंगळ काय खाल्लं का? तर म्हटलं हा गेलं म्हटलं खाण्यात. तर म्हणे मग तुम्ही तर हाताने पायावर धोंडा पाडून द्याल म्हटले. तर म्हटलं असं आहे का? म्हटलं मला तर काही कल्पना नव्हती, पण म्हटलं ही चूक झाली ना मावशी, तर या वेळेला मला पदरात घ्या, मी काय परत मांसाहार वगैरे काही करणार नाही किंवा काहीच नाही. आणि मग महाराजांची पण गाठ घेतली आणि मग त्यानंतर मग ते पोटात परत दुखायचं थांबलं. नंतर मला 14 एप्रिल 1994 साली मग पुत्ररत्न प्राप्त झालं. की मुलाचा गर्भ टिकूच नाही काय अशा प्रकारे माझ्यावर म्हणजे झालेला होता काहीतरी प्रयोग, परंतु इथं आल्यामुळे मी त्याच्यातून तरुण निघाले.
आपणास कल्किदत्त दिसले काय? त्यांनी काय सांगितले?
हो, मला ते दिवा लावल्यानंतर दिव्याच्या वातीमध्ये पूर्ण महाराज उभे असलेले, काही वेळेला बसलेले, अशा या प्रकारचे ते दिसले मला त्याच्यामध्ये. त्यानंतर एकदा असाच भयानक प्रसंग आला. 2 सप्टेंबर 2022 रोजी संध्याकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान आम्ही दोघी बहिणी दुसऱ्या म्हणजे आम्ही दोघी बहिणी ज्या खोलीमध्ये होतो काय त्या खोलीतून 10च मिनिटं झाले असतील आम्ही दुसऱ्या खोलीमध्ये गेलतो आणि तेवढ्या काळामध्ये अचानक घराने पेट घेतला आणि मग अंगावर शहारे आणणारी घटना, भिंतीचे विटा सुद्धा दिसत होत्या, इतकी भयानक ती आग होती, सगळं जळून भस्म झालं होतं. आणि त्या मग त्याच्यातून एवढी भयानक लोकांनी पाहिल्यानंतर पाहिलं की ह्या कशा जगल्या, कशा वाचल्या कशा, तर मग असं मनात आलं की बाबा असं अंगावर शहारा आला की जर 10 मिनिटं जर आपण दुसऱ्या खोलीत गेलो नसतो काही कामानिमित्त कारणाने म्हणा, तर आपलं काय झालं असतं, तर जगण्याची त्यावेळेला शाश्वतीच नव्हती. परंतु कल्किदत्ताच्या कृपेने मी आणि माझी बहीण सुखरूप वाचलो, इतकं सुखरूप वाचलो की आमचा कोणताही अवयवाला काही इजा झाली नाही, काही नाही, आम्हाला पूर्णपणे सुरक्षित कल्किदत्ताने ठेवलं. आणि एवढ्या याच्यातून भयंकर अग्नितांडव म्हटलं तरी चालेल, अशा अग्नितांडवातून आम्ही दोघी बहिणी सही सलामत वाचलो. कारण का, आम्ही दोघीही नेहमी शिरूरला येत होतो आणि त्यामुळे कल्किदत्ताने आमची काळजी घेतली आणि त्यामुळे आम्ही दोघी जणी त्यातून वाचलो.
आता आपण कसे आहात? आपली आधीची परिस्थिती आणि आता याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
आता असं वाटायला लागलं की ही कल्किदत्तांचं आपल्याला अगोदरच समजायला पाहिजे होतं काय, परंतु ज्या वेळेला समजलं तेव्हापासून माझ्या जीवनामध्ये अर्थ आला. त्याच्या अगोदर माझं जीवन म्हणजे काय जीवनच होतं, त्याला संघर्षमय म्हटलं तरी चालेल. परंतु जेव्हापासून मी इथं यायला आले तेव्हा एक प्रकारची अंगामध्ये शक्ती आली, संघर्ष जरी आला तरी त्याला तोंड देण्याची ताकद अंगामध्ये निर्माण झाली आणि सहनशक्ती वाढली. खूप म्हणजे असा त्रास व्हायचा तरी पण आता इथं आल्यानंतर एकदम डोकं शांत वाटतं, शांत रिलॅक्स वाटतं. आणि तब्येतीचं सुद्धा मी कितीतरी वेळा म्हणजे तब्येतीचे माझं प्रॉब्लेम निर्माण झाला, परंतु इथं आल्यानंतर उपवास केल्यानंतर मला परत उभारी यायची आणि मी परत चांगले हे चांगल्या प्रकारे काम करू शकायची. कल्किदत्त मंदिर हे म्हणजे मी म्हणते ना, माझं काहीतरी पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्यही असेल की त्यामुळे मला इथं कल्किदत्त मंदिरात येता आलं, देवाने आणलं. कारण अगोदर मला असं स्वप्नच पडायचे ना, महादेवाच्या पिंडी वगैरे यायच्या, मंदिर पण दिसायचं. परंतु मग मला ज्या वेळेला मी इथे यायला सुरुवात केली त्यावेळेला म्हटलं अरे हे तर आपल्या स्वप्नात येत होतं, हे मंदिर पण असं खाली उतरून जायचं हे आपल्या स्वप्नात येत होतं. आणि मग म्हटलं हा खरंच म्हणजे देवानेच मला आधी संकेत दिला काय की बाई तू खूप अडचणीत आहे, संघर्षात आहे, तू इथे ये तरच तुझं कल्याण आहे. आणि खरंच माझं कल्याण झालेलं आहे. आणि कितीही प्रसंग आले, किती प्रसंग आले तरी मी त्याला आता धैर्याने तोंड देणे इतकीच माझी ताकद आहे. परमेश्वराने कल्किदत्ताने मला दिलेली आहे. आणि ह्या कल्किदत्ताची सेवा मी जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी करणारच. कल्किदत्ताला विसरणार नाही क्षणभर सुद्धा.